या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. येवल्यात नायलॉन मांजामुळे संक्रांत उत्सवाला गालबोट लागले असून ज्येष्ठ नागरिकाच्या पायात मांजा अडकून पायाला गंभीर दुखापत झाली आहे. येवला शहरात तीन दिवसीय संक्रांत उत्सवाला सुरुवात झाली असून संक्रांत उत्सवादरम्यान काही बेजबाबदार येवलेकर पारंपरिक मांजा सोडून नायलॉन मांजाचा सर्रास वापर करत आहे. पोलीस व प्रशासन कठोर कारवाई करत असून सुद्धा चोरी छुप्या पद्धतीनं हा वापर होत असल्यानं पशुपक्ष्यांचं, माणसांचं व निसर्गाचं नुकसान होत आहे. आज सकाळच्या सुमारास मुखेड येथील जगन्नाथ बांगर यांच्या पायात मांजा अडकून त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून डॉक्टरांनी वेळीच उपचार केल्यामुळे रक्तस्राव थांबवण्यात यश मिळालं आहे. दरम्यान येवलेकरांनी नायलॉन मांजा वापरू नये असे आवाहन S K nine Yeola न्यूजतर्फे करण्यात येत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.